नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बेडगमध्ये एका ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी Alviron ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी वापरली होती, तर अ, अतिशय सुरेख असा रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे. आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना आलेला अनुभव. अ, नमस्कार, अ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रदीप शंकर घोरपडे, राहणार बेडग, अठ्ठ्याण्णव तालुका झाले.
तालुका मिरज, जिल्हा सांगली. आणि मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहाशे तीस दोनशे सहा.
हा जो तुमचा ऊस आहे, या ठिकाणी अल्विरॉनची जी आपण जर्मन टेक्नॉलॉजी वापरली होती, तर अ, ही लागण कधीची आहे?
हां, बावीस मेची लागण आहे.
बावीस मे पंचवीस चोवीस.
हां, बावीस चोवीस
आणि आज अ, तारीख आहे
ते चोवीस आहे, चोवीस आहे, चो चोवीस हजार पंचवीस, नऊ महिन्याचा ऊस आहे.
चोवीस चोवीस फेब्रुवारी पंचवीस, नऊ महिन्याचा ऊस आहे ह्यो. ओके, तर अ, नऊ महिन्यामध्ये अल अल्विरॉनचं जे ऊस स्पेशल अल्ट्राकेन आहे त्याच्या किती आळवण्या झाल्यात?
आणि त्याच्या दोन आळवण्या झाल्या, स्प्रे दोन केलं त्या, दोन आळवण्या दोन स्प्रे केले.
आणि स्प्रे दोन आळवणे आणि दोन स्प्रे झाल्यात. ओके ओके ऊसामध्ये तुम्हाला फुटव्यामध्ये काय फरक वाटला?
फुटवा भरपूर निघालता.
हां,
आम्ही एका गड्ड्यामध्ये दहा ऊसाचे शॉर्टिंग करून ठेवलेले आहेत, ऊस शॉर्टिंग केलेलं आहे, शॉर्टिंग केलं आहे.
ओके ओके शॉर्टिंग केला आहे ऊस. आपण बघू शकतो या ठिकाणी शॉर्टिंग ऊस केल्यात. प्रत्येक गड्ड्यामध्ये बघितलं तर असे आठ नऊ आठ नऊ दहा ऊस प्रत्येक गड्ड्यामध्ये आहेत.
आठ आठ नऊ आठ नऊ.
ओके, आणि ऊसाची ग्रोथ कशी वाटली? उंची किती आहे ऊसाची?
ऊसाची ग्रोथ चांगली आहे. आता सध्या पंचवीस ते सत्तावीस कांड्या ऊस तयार आहे.
एखादा ऊस मोजून दावताय?
जाऊ याचे हा ऊस मोजतो तो एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सव्वीस कांड्या तयार आहे सध्या.
हां, हो, सव्वीस कांड्या ऊस आहे. सरासरी सात आठ दहा ऊस आहे ती, आठ नऊ आठ नऊ ऊस आहेत आणि नऊ महिन्यामध्ये पंचवीस कांडा ऊ ऊस तयार आहे.
दहा आठ नऊ आठ नऊ ऊस आहे पण नऊ महिने पंचवीस कांड्याचा ऊस तयार आहे, पंचवीस कांड्याच्या पुढे.
ओके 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 पुढे आहे.
हां, ॲव्हरेज
ओके ओके आणि अं, इथं अं, जर विचार केला तर सरासरी ॲव्हरेज तुम्हाला किती वाटतंय आता ह्या ऊसाचं?
आता सध्या तरी पाऊन दोन टन ते दोन टनाचे ॲव्हरेज वाटाले
ओके, नऊ महिन्याच्या ऊसाला पावणे दोन ते दोन टन पडेल अशी अपेक्षा आहे, कारण आपण हार्वेस्टिंग चालू आहे आता, आपण बघू शकतोय
न अपेक्षा आहे. हार्वेस्टिंग चालू आहे आज, सकाळपासून हार्वेस्टिंग चालू आहे.
हार्वेस्टिंग चालू आहे. पंचवीस कांडीच्या प्लस ऊस आहे आणि आठ नऊ आठ नऊ ऊस आहे ती. हां, ऊसाला वजन आहे काय? आहे ना? ओके ओके बघू शकतो आपण. तर तुम्हाला जो रिझल्ट आला त्यामध्ये तुम्ही समाधानी आहे का?
मी समाधानी आहे, प चांगली ग्रोथ मिळाली मला.
बाकी सर्व शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
माझ्या सर्वजण सर्वांनी अनुभव पण सर्वांनी Alviron कंपनीचं प्रोडक्शन वापरावं असं माझी इच्छा आहे.
ओके ओके तर जो तुम
ऊसाच्या बाबतीत तर मला भरपूर रिझल्ट मिळाला.
ओके ओके
ऊस आणि हळदीत पण मिळालेलं आहे,
ऊसाला आपण वापरले ना, हळदीला आपण वापरले आपण.
हळदीला पण वापरले.
ओके ओके तर तुम्हाला जो आलेला अनुभव आमच्या सर्व शेतकरी मित्रांशी कथन केल्याबद्दल Alviron ऑर्गॅनिकच्या माध्यमातून तुमचा आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.